Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
दोंडाईच्यातील बामणे रेल्वे गेट नजीकच्या सर्व्हिस रस्त्याचे तीन तेरा. चिखलात रुततायत वाहने, नागरिक संतप्त. राष्ट्रवादीच्या संदीप बेडसेंनी ठेकेदाराला सुनावले खडे बोल. रस्ता, रस्त्यावरील खड्डे आणि त्यात पावसाचं पाणी साचून निर्माण झालेला चिखल ही एक मोठी समस्या बनली. हा रस्ता आपण बघतोय धुळे जिल्ह्यातल्या दोंडाईचा शहरात बामणे रेल्वे गेट नजीकचा, रेल्वे उड्डाणपुलानजीकचा हा सर्व्हिस रस्ता. गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्यावर वाहने चालवणे देखील अवघड झाले. दररोज या ठिकाणी वाहनधारकांची वाहने फसत असल्याने मोठी समस्या बनली. बऱ्याचदा तर पोलिसांनाच वाहनांना धक्का देऊन वाहने बाहेर काढावी लागत आहेत. त्यामुळे नागरिक चांगलेच संतप्त झालेत. चार दिवसापूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते संदीप बेडसे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु काही जबाबदार अधिकाऱ्यांसोबत चर्चा होऊ शकली नाही. आज पुन्हा नागरिकांनी या ठिकाणी उत्स्फूर्त आंदोलन केले. संदीप बेडसे यांचीही यावेळी उपस्थिती होती. रस्त्याची समस्या आणि संबंधित ठेकेदाराचा मुजोरपणा हे बघून संदीप बेडसे चांगलेच संतप्त झालेत. त्यांनी ठेकेदाराला खडेबोल सुनावले. नागरिकांचं आणि बेडसे यांचं अवसान बघून येत्या दोन दिवसात या रस्त्यात मुरुम खडी टाकून दुरुस्त केला जाईल असे आश्वासन देण्यात आले. परंतु दोन दिवसात रस्ता झाला नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा नागरिकांनी दिला आहे. यावेळी महसूल विभागाच्या वतीने नायब तहसीलदार राजेश घोलप, तलाठी संजीव गोसावी, अशोक गिरनार यांच्यासह पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर शिंपी, उपनिरीक्षक नकुल कुमावत, गुप्तचर विभागाचे अविनाश पाटील, संदेश बैसाने यांच्यासह आबा मुंडे, भैया शहा, श्यामकांत पाटील, पंजाबराव पवार, ईश्वर पाटील, रवी पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी बेडसे म्हणाले,
रस्ता वाहतुकीसाठी एकदम पुलाचा रस्ता सुरळीत झालेला आहे, परंतु गेल्या तीन चार महिन्यापासून दोघंही डिपार्टमेंट प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्ष करते. बऱ्याच वेळा आमच्या वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून पत्रकार बंधूंनी, स्थानिक जनतेने खूप आंदोलनं केले, परंतु कोणीही त्याच्याकडे दुर्लक्ष करतं, कारण बायपास जो रस्ता आहे त्यातला त्याच्या गुडघ्या एवढे खड्डे पडलेले आहेत. तिथून मग माझी या खेडेपाडी येणारी, दोंडाईच्या शहरात येणारी मायबाप जनता, मोटरसायकल येणारी, बऱ्याच जण मोटरसायकलीवरून पडलेत. आता तर प्रचंड चिखल झालेला आहे.
खरे तर दोंडाईचा शहर हे तालुक्याचं मध्यवर्ती शहर आहे.
बाजार किंवा अन्य कामानिमित्त या शहरात येणाऱ्यांची वर्दळ मोठी आहे. असे असताना बामणे उड्डाणपुलानजीकचा हा रस्ता गेल्या अनेक दिवसांपासून डोकेदुखी ठरतोय. संबंधित अधिकारी आणि काहींनी लोकप्रतिनिधींनाही सांगण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु याकडे साफ दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांच्या संतप्त भावना आहेत. बघूया आजच्या संतप्त आंदोलनानंतर संबंधित ठेकेदार हा रस्ता किती दिवसात दुरुस्त करतोय. प्रतिनिधी समाधान ठाकरे, Zep Marathi, दोंडाईचा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.